नमस्कार, आज आपण शेवगा या बहुगुणी वनस्पतीची विस्तृतपणे माहिती जाणून घेणार आहोत. शेवगा याला शिगरू असे म्हणतात. इंग्रजीमध्ये याला drumstick plant असे संबोधले जाते. लॅटिन परिभाषेमध्ये याला मोरिंगा टेरिगोस्पर्मा असे म्हणतात. शेवग्याचे झाड किंवा शेवग्याचा वृक्ष हा दिसायला अत्यंत मनमोहक सुंदर असल्यामुळे त्याला शोभांजन असे देखील म्हणतात. शेवग्याचा औषधी प्रयोग करताना त्याची साल, मूळ, पाने आणि बिया यांचा वापर मुख्यतः केला जातो. शेवगा हा रसाने मधुर, तिक्त, कटू या रसांचा असतो. तसेच त्याचा विपाक हा कटू विपाक किंवा तिखट स्वरूपाचा असा हा शेवगा असतो. तसेच वीर्य हे दोन प्रकारचे असते, शीत आणि उष्ण. त्यापैकी शेवगा या वनस्पतीचे वीर्य हे उष्णवीर्य किंवा त्याचे स्वरूप हे उष्ण स्वरूपाचे अशा स्वरूपात आहे. बऱ्याच रुग्णांना अग्निमांद्य निर्माण होऊन भूक नाहीशी होते, काही केल्या भूक लागत नाही. तर अशा वेळेला शेंगांची भाजी करून सकाळी आणि संध्याकाळी अशा रुग्णांना देण्यास सुरुवात केल्यानंतर शेवग्याच्या शेंगा या अग्निदीपन करणाऱ्या असल्यामुळे अशा रुग्णांना व्यवस्थित भूक लागू लागते आणि अन्नाचे व्यवस्थित पचन होण्यास सुरुवात होते. शेवग्याचे भाजी ही वाताचे शमन करणारी असल्यामुळे ज्या रुग्णांना काही खाल्ल्यानंतर पोट दुखणे, पोट फुगणे, पोटामध्ये गुब्बारा धरणे अशा तक्रारी उद्भवत असतात, तर अशा वेळेला शेवग्याच्या शेंगांची भाजी त्याचे नित्यनियमाने सेवन करावे. असे केल्यामुळे वाताचे शमन होते आणि पोट दुखणे ही तक्रार कमी होते, अन्न व्यवस्थित पचण्यास सुरुवात होते आणि पुढील सप्तधातूंचे पोषण होऊन अन्न अंगी लागण्यास सुरुवात होत असते. शेवग्याची भाजी ही कृमिघ्न आहे. कृमिघ्न याचा अर्थ ज्या रुग्णांना पोटामध्ये जंत तयार होण्याची टेंडन्सी असते अशा वेळेस पोटातील जंत निघून जाण्यासाठी याचा आहारामध्ये अंतर्भाव करावा, त्याच्यामुळे जंत कमी होण्यास निश्चितपणे मदत होत असते. शेवग्याची भाजी किंवा शेवग्याची वनस्पती ही अश्मरी भेदन करणारी अशा स्वरूपात आहे किंवा ज्यावेळेस कोणत्याही रुग्णांना किडनीमध्ये मूतखडे तयार होतात तर असे मूतखडे लघवीच्या वाटे निघून जाण्यासाठी शेवग्याच्या सालीचा काढा हा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी मधासोबत जेवणानंतर सेवन केल्यामुळे अश्मरीचे भेदन होते किंवा मूतखडे फुटतात आणि लघवी वाटे बाहेर पडण्यास सुरुवात होतात. सांधेदुखी आणि सांधेदुखीबरोबर त्या सांध्याच्या ठिकाणी सूज असणे हे लक्षण असता शेवग्याची पाने व्यवस्थित ठेचावीत, मोहरीच्या तेलामध्ये थोडी परतवून घ्यावीत आणि ती दुखऱ्या भागावर किंवा ज्या ठिकाणी सूज आलेली आहे अशा ठिकाणी कोमट स्वरूपात किंवा सोसवेल या स्वरूपामध्ये कापडाने बांधावी.
असा प्रयोग केल्यानंतर त्या ठिकाणची सूज कमी होण्यास निश्चित मदत होते, तसेच त्या ठिकाणच्या वेदना देखील त्वरेने कमी होतात. पॅरालिसिस किंवा अर्धांगवायू या त्रासामध्ये शेवग्याच्या सालीचा आणि एरंडमुळाचा काढा सकाळी आणि संध्याकाळी पॅरालिसिस झालेल्या रुग्णांना किंवा एकांगवात झालेल्या रुग्णांना दिल्याने, तसेच शेवग्याच्या साली मोहरीचे तेल हे एकत्र करून असे तेल सिद्ध करावे आणि त्या तेलाचे अभ्यंग पॅरालिसिस झालेल्या जागेवर ॲप्लाय केल्यामुळे किंवा त्याचे अभ्यंग केल्यामुळे अर्धांगवातामध्ये किंवा पॅरालिसिसमध्ये त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. कोणत्याही कारणांमुळे डोकेदुखी ही तक्रार असता शेंगांमधील बियांचा स्वरस काढावा आणि असा रस 2-2 थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये सोडल्यामुळे डोकेदुखी ही तक्रार पूर्णपणे कमी होत असते. शेवग्यांच्या बियांना पांढरे मिरे असे देखील म्हटले जाते. शेवग्याची भाजी ही अत्यंत पथ्यकारक असल्यामुळे देखील तापामध्ये त्याचे तोंडी लावण्यासाठी शेवग्याची भाजी ही अत्यंत उपयोगी पडते. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमचे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.